लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एकदम अत्यंत आनंदाची बातमी आहे. दिवाळी संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. दरम्यान आता याबाबत आदिती तटकरेंनी मोठी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच खात्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याबाबत स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच खात्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेत अजून ऑगस्टचा हप्ता दिलेला नाही. सप्टेंबर महिना सुरू झाला असला तरीही अद्याप ऑगस्टचे पैसे महिलांना मिळाले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सप्टेंबर महिना सुरू होऊन 5 दिवस उलटले तरीही अजून पैसे जमा झाले नाही. त्यामुळे सप्टेंबर ऑगस्टचा हप्ता एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. दरम्यान याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. ऑगस्टचा हप्ता लवकरच येणार, आदिती तटकरे यांची माहिती.